मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस असतील, यांनी राज्यातील जवळजवळ 70 नेत्यांना फोडून आपल्या पक्षात स्थान दिलं. मात्र गेली 7.5 वर्षे हे नेते भाजपमध्ये राहिले, परंतु त्यांना मात्र आता पुन्हा परतीचे वेध लागले आहेत. फडणवीस यांच्या जवळचे हे 7 नेते त्यांना विधानसभेलाच सोडणार आहेत. 7 नेत्यांची संपूर्ण नावे, शिंदेंनाही बसतोय फटका. मित्रांनो, पहिलं नाव येत आहे ते म्हणजे हिंगोली जिल्ह्याचे खासदार, माजी खासदार हेमंतप्पा पाटील यांना लोकसभेला तिकीट न दिल्यामुळे त्यांच्याकडे प्रचंड अशी नाराजी होती. कोणतंही कारण नसताना शिंदेकडे जाणं आणि आता राजकारणापासून विलुप्त राहणं हा त्यांचा वीक पॉईंट सध्या उद्धव ठाकरेंकडे त्यांना घेऊन येऊ शकतोय. त्यामुळे हा पहिला धक्का खासदाराच्या रूपाने शिंदेंना बसू शकतो. त्यानंतर दुसरं नाव येते ते म्हणजे अर्जुन खोतकर. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या कार्यकाळात मंत्री केलेले हे मोठं नाव मराठवाड्यामध्ये शिवसैनिक या नावाने प्रसिद्ध आहे. मात्र अर्जुन खोतकर यांना गेल्या 2.5 वर्षापासून कोणत्या प्रकारचं पद न दिल्यामुळे तेही नाराज असल्याचं सध्या समजतंय. ते कधी कोणत्याही क्षणी साथ सोडून पुन्हा उद्धव ठाकरेंकडे येऊ शकतात असं शक्यता आहे. विधानसभेला हा मोठा धक्का बसू शकतो. पुढचं नाव येतं आहे ते म्हणजे मुंबईतील जी निवडणूक अतिशय चुरशी झाली तिथलं नाव म्हणजे गजानन कीर्तिकर. अमोल कीर्तिकर यांचे वडील ज्यांनी शिंदेगटात प्रवेश केला होता, मात्र मुलांच्या पराभवाने ते घायाळ झाले असतानाच आता ते मात्र आपल्या मुलाच्या राजकीय उद्धारासाठी पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करू इच्छित आहेत. त्यांचा प्रवेश अगदी काही दिवसांवरती होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकींच्या अगोदर शिवसेनेत होईल आणि मुंबईत पुन्हा ठाकरे वरचढ ठरतील. पुढचं नाव येतं आहे संजय राठोड. विदर्भातील शिवसेनेचा एकमेव नेता जो ठाकरेंना विदर्भात शिवसेना पुन्हा जोमाने वाढवू शकतोय ते असं नाव. कोणतंही कारण नसताना, गरज नसताना शिंदेगटात जाऊन आपण आपलं नाव खराब केलं आहे अशी कार्यकर्त्यांची इच्छा असताना देखील आता त्यांना परतीचे वेध लागले आहेत. त्यामुळे हा मोठा नेता पुन्हा ठाकरेंच्या शिवसेनेत परतू शकतो असं विधान सध्या त्या मतदारसंघात चालू आहे. विधानसभेआधी हा मोठा धक्का बसू शकेल. विद्यमान खासदार असलेले रवींद्र वायकर हे उद्धव ठाकरेंचे सर्वात जवळचे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात होते. ऐन निवडणुकीच्या टायमावरती त्यांची चौकशी लावली आणि त्यांना लोकसभेला उभं केलं, ते निवडून देखील आले. मात्र त्यांचं मन काही शिंदेगटात रमेनासं झालं आहे. विधानसभेला निकाल लागल्याबरोबर ते पुन्हा ठाकरेंशी सलगी करतील असाही एक कल मुंबईतून सध्या समजत आहे.
हा मोठा धक्का शिंदेंनाही बसू शकतो. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे बालाजी कल्याणकर, नांदेडमधून नवखं हे नाव, ज्यांना ठाकरेंनी पहिल्याच वेळेस आमदार केलं आणि निधी देखील प्रचंड स्वरूपात दिला. आता त्यांचं देखील मन तिथे रुळत नाही, त्यामुळे पुन्हा ठाकरेंच्या दिशेनं येणंच त्यांना उचित ठरतंय. तेव्हा हे 7 नावं सध्या भाजप शिंदे गटाला सोडून ठाकरेंच्या पंक्तीला येऊन विधानसभेच्या अगोदर बसतील असा दावा सध्या राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. त्यामुळे पुढील काही दिवस राज्यात खूप मोठी उलथापालथ होईल असाही सध्या कल सांगितला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्यातील कोणकोणते नेते आपला पक्ष बदल करून आपली जागा फिक्स करतील, त्यांना ठाकरेंनी जागा द्यावी का? आपल्याही प्रतिक्रिया व्यक्त करा.